स्वागत आहे सर्वांचे. आपुले जगणे आपली ओळख. दैनंदिन जीवनात वागताना काय करावे, काय करू नये, आपली ओळख कशी निर्माण करावी, लोकांना आपल्याबद्दल काय वाटले पाहिजे हे सांगितले आहे. आपले जगणे आपली ओळख. उपरे अर्धे जोडू नको, दिवा होऊनी उजड जगाला, चाकू होऊन कापू नको. नित्य घडावे वाचन लेखन, क्षणकार्याविन दौडू नको. नित्य परवाचा व्यायामाविन झोप घ्यावा पडू नको. पवित्र्याची पांघर वस्त्रे होऊन पटकूर पसरू नको. शोभे होऊन श्रेष्ठ स्वच्छता आदी मंत्र हा विसरू नको. नम्र राहावे, सौम्य पाहावे, उगा कुणात्सव अडी नको. उगा कुणाला खिंजवायला करू त्यावर कडी नको. नको फुंकाची हांजी हांजी लोचट बुडचट काही नको. परंतु दिसता उदात काही ताठर माता मुडी नको. पेल शक्तीने गोवर्धन तू कंस होऊनी छडू नको. नको उगाच वाद परंतु कोणी धमकवता पळू नको. आपुल्या आपल्या दुःखासाठी नैनी अश्रू ठेवू नको, पण दुसऱ्याचा वाहो करुणा व्यर्थ कोरडा राहू नको. तुडवीत राहणे खुशाल जावे, नव्या पाथाला भिवू नको. ज्यावर श्रद्धा प्राणातून ते केल्याविन राहू नको. जिथे वाटा तेथे काटा, उगा भेदरून अडू नको. करता हिम्मत जगता किंमत, भेकड गुडमुड रडू नको. कर्तृत्वाचे घडवीत वेरूट, कर्तव्याला मुकू नको. मातेसह मातीचे देणे फेडायला चुकू नको. धन्यवाद.